छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अनाधिकृत होर्डिंग लावल्याने नगर परिषद प्रशासन संचालनालयाला तक्रार करण्यात आली आहे. सदर तक्रार आज मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता केली. बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अनाधिकृत होर्डिंगमुळे शहराचे विद्रुपीकरण होत आहे. विनापरवाना बॅनर लावणाऱ्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल करण्याची तरतूद असतानाही राजकीय पुढाऱ्यांच्या निवडी शहरात स्वागत, लोकप्रती निवडून आल्याने शुभेच्छा देणाऱ्या अनाधिकृत होर्डिंगची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. सुंदर दिसणारा छत्रपती शिवाजी महाराज चौकाचे पर्यायाने शहराचे विद्रुपीकरण होत आहे. संबंधित प्रकरणात लेखी तक्रार देऊनही सीईओ नगर परिषद नीता अंधारे हे जाणीवपूर्वक कारवाई करण्यास दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे बीडकरांच्या जीवाशी काही सोयीसुतक नसल्याचे देखील दिसून येत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी करत नगर परिषद प्रशासन संचालनालय मुंबई यांना तक्रार केली आहे.